नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Math With UK या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे की आपण वर्ग पाचवीसाठी नवोदय अंकगणितची सिरीज चालू केलेली आहे. या सिरीजमध्ये आपला पहिला चॅप्टर संख्या आणि संख्या पद्धती यामधील आपले स्वाध्याय 1.1, 1.2 आणि 1.3 झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय 1.4 बघणार आहोत. तर चला करूया सुरुवात. बघा, आपल्याला पहिला प्रश्न काय दिलेला आहे, 1 ते 20 या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्यांची बेरीज किती आहे. म्हणजेच 1 ते 20 पर्यंत आपल्याकडे ज्या एकूण मूळ संख्या आहेत तर त्यांची आपल्याला बेरीज विचारली. तर बघा, आपल्याकडं 1 पासून 20 पर्यंत मूळ संख्या कोणकोणत्या आहेत, 2, 3, 5, 7, 11, 13, 17 आणि 19. तर यांची काय करायची आपल्याला बेरीज, तर करूयात. बघा, 2, 3, 5, 7, 11, 13, 17 आणि 19. 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17, 17 आणि 1 18, 18 आणि 3 21, 21 आणि 7 28, 28 आणि 9 37, हातचे आले 3, 3 आणि 1 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, 6 आणि 1 7. तर आपलं उत्तर आलेलं आहे बघा 77. तर ऑप्शन नंबर आहे डी. तर आता समोरचा बघूयात. हे बघा, प्रश्न काय दिलेला आहे तुम्हाला, 2 अंकांच्या प्राकृतिक नैसर्गिक संख्यांची संख्या किती आहे. म्हणजे सरळ सरळ 2 अंकी आपल्याकडे एकूण संख्या किती आहेत. नैसर्गिक संख्याची सुरुवात कुठून होत असते, 1 पासून अनगिनत, समोर माहिती नाही, अनंत. तर आपण पहा 1 पासून आता 2 अंकी संख्या एकूण आहेत किती. तर सुरुवात बघा, आपल्याकडे सर्वात लहान 2 अंकी संख्या कोणती, लहान 2 अंकी संख्या कोणती आहे आपल्याकडे 10. आणि सर्वात मोठी 2 अंकी संख्या कोणती आहे आपल्याकडे 99. तर बघा, 10 आणि 99 यांचा जर आपण गॅप काढला किंवा फरक काढला तर 99 मधून 10 गेले तर उत्तर काय येणार आपलं, एक मिनिट, हा बघा, 2 अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे 10 आणि मोठी 2 अंकी संख्या कोणती आहे आपल्याकडे आपल्याकडे आहे 99. तर काय करा, 99 मधून 10 वजा केले तर आपल्याकडे उत्तर येणार आहे 9तून 0 गेले 9, इथे आले 89. पण बघा हे जे 10 आहे, 10 स्वतः दोन अंकी संख्या आहे, म्हणून याच्यात काय केले 1 प्लस केले म्हणजे 9 आणि 1 10 चाला 1 तर झाले 90. वाटलंच तर अजून सोप्या पद्धतीने पहा, सर्वात मोठी दोन अंकी संख्या आहे 99 आणि सर्वात मोठी एकांकी संख्या कोणती आहे 9, यांचाच आपण फरक काढला तर उत्तर निघणार आपलं 90. तर याच्यात ऑप्शन नंबर येणार आपलं बी. असं जर तुम्हाला तीन अंकी संख्या एकूण संख्या विचारल्या तर बघा काय करायचं, 999 मधून 99 वजा करायचे तर उत्तर येणार 900. आता सर असं तुम्हाला 3 अंकी विचारू, 4 अंकी विचारू, याच्यावर 0 0 वाढत जाणार, दुसरं काही होणार नाही. समोरचं बघा, हे पाहता हे गणित काय दिलेले, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? म्हणजे जे आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत त्या संख्या कोणत्या तरी दोन मूळ संख्यांचा गुणाकार आणि सर्वात लहान संख्या. तर बघा 32 आहे, 32 32 कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार होऊ शकतो रे? 4 8 32 किंवा 16 2 32. ओके, बस हेच निघणार, अजून तर काही होणार नाही. पण ह्या मूळ संख्या आल्यात का? नाही, म्हणून पहिला ऑप्शन आपलं येणार नाही. आता 2 नंबर किती आहे? 33. 33 कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार येईल? 11 3 33. आणि बघा 11 आणि 13 ह्या दोन्ही पण काय आहेत? मूळ संख्या. आणि आपल्याला यांनी सर्वात काय विचारले? सर्वात लहान संख्या. सर्वात लहान इथं बघा ऑप्शन नंबर बीच आहे, कारण की सी 34 आहे, डी 35 आहे. आता सी बघा 34, याचे पण दोन फॅक्टर पडतात, 17 दुने 34, दोन्ही संख्या मूळ आहेत, 35, 7 5 35, दोन्ही संख्या मूळ आहेत, पण आपल्याला त्यांनी सर्वात लहान विचारले म्हणून आपण घेतलं ऑप्शन नंबर बी 33. समोरच पाहूयात. आता हे गणित पहा काय दिले, पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज. मूळ संख्येलाच इंग्लिशमध्ये आपण प्राईम नंबर सुद्धा म्हणतो. तर आता पहिल्या चार मूळ संख्या आपल्याकडे कोणकोणत्या आहेत तर बघा, सुरुवातीच्या 2 3 5 आणि 7 ह्या काय झाल्या आपल्या पहिल्या चार मूळ संख्या. यांची काय करायची आपल्याला बेरीज, 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17. तर टोटल बेरीज आलेली आहे आपली 17. तर ऑप्शन नंबर काय आहे? डी. आणि हा क्वेश्चन पहा 2021 ला नवोदयला पडलेला पण आहे. समोरचा क्वेश्चन बघा, सातवा क्वेश्चन नाही पाचवा क्वेश्चन बघा, जर 36,490 या संख्येतील 6 आणि 9 यांच्या अंकस्थानांची अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक असेल. म्हणजे काय दिले सरळ सरळ आपल्याला त्यांनी एक संख्या दिली 36,490, आणि याचे जे अंक आहेत 6 आणि 9 यांच्या स्थानांची काय करायची अदलाबदल, म्हणजेच काय संख्या दुसरी तयार होणारी संख्या कोणती येणार आपली 3 9 4 6 0 म्हणजेच 39,460. तर यांचा काय विचारलं आपल्याला फरक, म्हणजे मूळ संख्या अगोदरची होती 36,490, नंतर अदलाबदल केल्यावर आपली झाली किती 39,460. यांचा फरक, फरक म्हणजेच काय वजाबाकी. तर काय करू आपण मोठ्यातून लहान संख्या वजा करूयात. 39,460 वजा 36,490. तर बघा शून्यामधून शून्य गेले, उत्तर येणार तुमचं 0. 6 मधून 9 जात नाही, 6 मधून 9 जात नाही. मग आपण काय करणार, 4 कडून 1 उसना घेणार. 4 कडून 1 उसना घेतला तर इथे किती झाले 16, 16तून 9 गेले तर उरले किती 7. हे बघा 4 मधला एक इकडे गेला होता, मग इथे उरले किती 3. पुन्हा 3 मधून 4 जात नाहीत, मग हे 3 काय करणार समोरच्या संख्येकडून हातचा उसना घेणार, म्हणजे कोणाकडून 9 कडून, 9 कडून 1 इकडे आला, 13 मधून 4 गेले, उत्तर येणार तुमचं 9. आता 9तला एक इकडे गेला, इथे उरले किती रे 8, 8तून 6 गेले, 8तून 6 गेले, उत्तर आलं 2, 3तून 3 गेले 0. तर आपलं उत्तर आलेलं आहे 2970. तर ऑप्शन बघा किती आहे, ऑप्शन नंबर ए. समोरचं बघा, हां सहावं गणित बघा, याच्यात काय दिले, पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं संयुक्त संख्या आणि मूळ संख्या. आपल्याकडे 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आहेत आणि 74 संयुक्त संख्या आहेत. तर मूळ संख्यांची डेफिनेशन काय दिली ती व्याख्या, मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्यांना फक्त एक आणि स्वतः त्या संख्येने भाग जातो किंवा त्याचे फक्त दोनच अवयव पडतात. तर याच्या विरुद्ध संयुक्त संख्येचं काय आहे, 2 पेक्षा जास्त अवयव किंवा 2 पेक्षा जास्त संख्येने त्याला भाग गेला पाहिजे. तर बघा पहिली संख्या 17, 17 ही संख्या आपली मूळ आलेली आहे म्हणून हे ऑप्शन येणार नाही. दुसरी काय आहे 29, 29 पण मूळ संख्या आहे. तिसरी 15, याला मागं होतो डायरेक्ट चौथी पहा, चौथी पण मूळ संख्या आहे, मग ऑप्शन नंबर उरला कोणता रे सी. आणि पहा 15, 15चे फॅक्टर एक न भाग जाते 3, 5 आणि 15, दोन पेक्षा जास्त अवयव आहेत म्हणून ही संख्या तुमची संयुक्त संख्या असणार आहे. तर ऑप्शन नंबर आलेला आहे आपलं सी. समोरच पहा, हा आता हे सातवं गणित काय दिलेलं आहे आपल्याला, 9 5 0 2 4 या अंकांचा वापर करून बनणारी किमान 5 अंकी संख्या तयार करा. किमान म्हणजे लहानात लहान, किमान म्हणजे काय लहान, आणि लहान संख्या तयार करताना आपण काय करत असतो रे, लहानाकडून मोठ्याकडे अंक लिहित नेत असतो. तर लिहूयात बघा, सर्वात लहान कोणता आहे 0 2 4 5 9. एक मिनिट लक्ष राहू द्या, 0 आपण सुरुवातीला घेतला तर ही संख्या 5 अंकी तयार होईल का नाही. मग काय करायचं, शून्याला 2 नंबरला टाकायचं, म्हणजेच उत्तर काय येणार आपलं 2 0 4 5 9, म्हणजे उत्तर आलेलं आहे आपलं 20,459, ऑप्शन नंबर बी.
धन्यवाद. समोरचा आता 1.5 आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.